शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट अशा केल्या की सर, आम्हाला लागवडीची पद्धत कुठली वापरावी आणि योग्य पद्धत कुठली आहे ते सांगा. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये लागवडीची पद्धत सांगणार आहे आणि कुठल्या पद्धतीचा अवलंब करायचा त्याची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सांगतो, आपल्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ नवीन जर व्हिडिओ आपण अपलोड केले तर आपल्याला त्याची माहिती मिळू शकणार. आणि प्रत्येक व्हिडिओला आपल्याला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातून आणि देशातून परदेशात केळी एक्सपोर्ट होत असल्यामुळं केळीला चांगलं भाव मिळतात आणि चांगलं भाव मिळत असल्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याचा कल असा आहे की आपण ऊसाला पर्याय म्हणून किंवा इतर पिकाला पर्याय म्हणून केळी हे पीक निवडतो आहे. तर केळी हे पीक निवडत असताना शेतकरी मित्रांनो, आपल्याकडून एखादी जर चूक झाली तर त्याचा विपरीत परिणाम आपल्याला पुढं केळी एक्सपोर्ट करताना होत असतो आहे आणि त्यानंतर वेळ निघून गेलेली असते आणि आपल्याला त्या ठिकाणी काही कुठलं प्रयोग करता येत नाही. म्हणून आपण योग्य ती पद्धतीचा लागवडीचा जर अवलंब केला तर आपल्याला पुढं अनेक संकटांना तोंड देण्याची वेळ येत नाही. आपण सुरुवातीला ज्यावेळेस लागवड करतो त्यावेळेस जे पहिल्यांदा शेतकरी लागवड करतायत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची मी सूचना या ठिकाणी सांगतो आणि त्याचा विचार आपण जरूर करावा. आपण पहिल्यांदा केळी करत असताना कमीत कमी 2 एकर ते 3 एकराचं क्षेत्र निवडावं. याचं तुम्हाला कारण सांगतो. हे क्षेत्र का निवडायचं तर आपण जर 1 एकरापासून सुरुवात केली तर 1 एकरामध्ये 1250 किंवा अजून नवीन पद्धत दुसरी केली तर 1400 1450पर्यंत रोपं बसतात. 1 एकर किंवा 1.5 एकर जर आपण क्षेत्र निवडलं तर त्या ठिकाणी आपल्याला एक्सपोर्ट करताना त्यांच्या जे केळी एक्सपोर्टर असतात त्यांच्या गाडीची भरती होत नाही आणि त्याचा परिणाम पुढं आपल्याला आपली एक्सपोर्टला माल जात असूनसुद्धा आपण तो देऊ शकत नाही. त्यामुळं केळी करत असताना 2 एकर ते 3 एकर क्षेत्र पहिल्यांदा निवड करण्यात यावी ही आपल्याला विनंती आहे. लागवडीच्या पद्धती समजून देण्याच्या अगोदर तुम्हाला पूर्व मशागती कशा करायच्या ते अत्यंत थोडक्यात सांगतो आणि पुढं जाऊन तुम्हाला लागवडीच्या पद्धती मी सांगतो. तर ज्यावेळेस आपण उन्हाळा येतो त्यावेळेस आपण काय करायचं आहे, जे क्षेत्र आपण केळीसाठी निवडलं आहे ते क्षेत्र निचऱ्याचं असलं पाहिजे आणि त्या क्षेत्रामध्ये चढाकडून उताराकडे पाणी जिकडे जात आहे त्या दिशेनं आपण केळीची लागवड करायची. हा मुद्दा विसरायचा नाही. हा मुद्दा जर आपण लक्षात नाही घेतला तर पुढं जाऊन आपल्याला याचं मुळी थांबणे, करप्या तांबेऱ्या येणे, पावसाचं पाणी साचल्यानंतर इत्यादी समस्यांना तोंड द्यावं लागतं. या दरम्यान काय होत असतंय, ज्यावेळेस आपण क्षेत्राची निवड करतो त्यावेळी निचऱ्याचं क्षेत्र निवडायचं, हा पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे, आपण उन्हाळ्याच्या अगोदर 1 महिना किंवा 2 महिना जसं शक्य होईल असं पहिली नांगरट करायची, त्यानंतर आपण 1 महिन्यानंतर दुसरी नांगरट करायची आणि 2 नांगरटी केल्यानंतर आपण ते क्षेत्र 2 वेळा फणून 2 वेळा रोटरने मारून घ्यायचं आहे. रोटर मारल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये आपण काय करायचं आहे, कमीत कमी 4 महिने किंवा शक्य असल्यास 3 महिने या दरम्यान कुठलंही पीक घ्यायचं नाही, कारण त्या शेतीमध्ये जे आपले जीवाणू आहेत त्या जीवाणूंचं अपटेक चांगल्या पद्धतीनं होतं आहे. शेतकरी बंधूंनो, आपण ज्यावेळी पहिल्यांदा केळी करताय त्यावेळी आडसाली हंगामाचा आपण वापर करावा. आडसाली हंगामामध्ये जे शेतकरी केळी लावतात त्या शेतकऱ्यांचं उत्पादन चांगलं निघतं आणि त्या केळीवरती रोग किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्याचा प्रादुर्भाव कमी होतो आणि आडसाली केळीला वातावरण हे चांगलं असतं. आडसाली केळीचा हंगाम म्हणजे तुम्हाला सांगतो जून, जुलै, ऑगस्ट, जास्तीत जास्त सप्टेंबर. सप्टेंबर महिनासुद्धा आडसालीमध्ये मोडत नाही, पण जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये जर आपण केळी केली तर बेटर राहील. आडसाली केळीचं एक वैशिष्ट्य आहे, या केळीच्या हंगामामध्ये आपल्याला उच्च प्रतीची केळी मिळते, उत्पादन चांगलं मिळतं आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे 45, 40, 35 किलोच्या पुढं आपल्याला घडाची रास मिळते. ही बिगर हंगामी केळीच्या प्लॉटला मिळत नाही. आता आपण मुख्य मुद्द्याकडे येऊ. तुमचा प्रश्न हाच आहे की केळीची लागवड कुठल्या अंतरामध्ये आणि कशा पद्धतीनं करायची. तर सर्वात प्रसिद्ध असलेली अशी पद्धत आहे ती तुम्हाला सुरुवातीला सांगतो. आपण प्लेनला केळी लावायची, चढाकडून उताराकडे आपण लागणीची पद्धत आपली ठेवायची आणि या दरम्यान आपण पद्धत निवडायची आहे ती म्हणजे 7 बाय 5, 7 फुटाचा पट्टा, 7 फूट रुंदी आणि 5 फूट 2 झाडातील अंतर, अशा पद्धतीनं ही पद्धत आहे. 7 गुणिले 5 ही पद्धत सगळ्यात यशस्वी अशी पद्धत आहे. प्लेनला ती पद्धत लावायची. 7 बाय 5 या पद्धतीमध्ये प्रति एकरामध्ये 1250 एवढी रोपं बसतात आणि 1250 ही मर्यादित संख्या असल्यामुळे सूर्याचा जो प्रकाश आहे तो चांगल्या पद्धतीनं जमिनीवर पडतो, झाडांची अपटेक चांगली होते, झाडांच्या घडांचं वजन चांगलं मिळतं. त्यामुळं या पद्धतीचा वापर आपण करणं अत्यंत उपयुक्त आहे आणि फायदेशीर पण आहे. या लागवड पद्धतीचा दुसरा एक महत्त्वाचा पॉईंट असा आहे की या लागवड पद्धतीमध्ये आपल्या ज्या आंतरमशागती आहेत, उदाहरणार्थ आपली बांधणीच्या मशागती, आपल्याला अंगमेहनतीची कामं त्या ठिकाणी करावं लागतात, काही स्प्रेचे विषय असतात घडावरती, या सर्व गोष्टी ज्या असतात त्या आपल्याला मोकळेपणाने या बागामध्ये करता येतात. उदाहरणार्थ आंतरमशागती आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येतात. आपली जी पालापाचोळा निघत असतोय तो पालापाचोळा आपल्याला योग्य ठिकाणी त्या ठिकाणी सरी टाकता येतो आणि आपण सुरुवातीला केळी करत असल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अडचण वाटत नाही. त्यामुळं ही सर्वच बाजूनं पद्धत अत्यंत योग्य असल्यामुळं 7 बाय 5 1250 रोपं अशा पद्धतीची प्लेनला आपण लागवड करावी. 7 बाय 5 या पद्धतीच्या लागवडीची आपण संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितली. आता ही 7 बाय 5ची पद्धत पूर्ण महाराष्ट्रात आणि देशात प्रचलित आहे. जवळजवळ 90% शेतकरी या लागवड पद्धतीचा अवलंब करतात. दुसरी जी लागवडीची पद्धत आहे ती 6 बाय 5ची आहे. 6 बाय 5 म्हणजे 6 फूट बेडमधील अंतर येतं आणि 5 फूट दोन रोपामधील अंतर येतं. ही लागवड पद्धत आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस काय होतं आहे, 1450 रोपं या लागवड पद्धतीमध्ये बसतात. 1450 याचाच अर्थ 1250 आणि 1450 तर 200 रुपये लागवड पद्धतीमध्ये जास्त बसतात. बरेच शेतकरी असे आहेत ज्यांना अनुभव आहे ते या लागवड पद्धतीचा अवलंब करतात किंवा ज्यांना क्षेत्र कमी आहे ते या लागवड पद्धतीचा अवलंब करतात. 6 बाय 5 ही एक यशस्वी लागवडीची पद्धत आहे, परंतु त्याला अनुभव पाहिजे. केळी बागेचा किमान 2 ते 3 वर्षाचा तरी अनुभव पाहिजे, त्यावेळेस आपण या लागवड पद्धतीचा अवलंब करू शकता. ही लागवड पद्धत पण अनेक गोष्टींनी फायदेशीर आहे. तुमची ज्यावेळेस 200 प्लस रोपं या ठिकाणी बसणार आहेत त्यावेळेस तुम्हाला एकरी साधारण ॲव्हरेज 200 रोपाचं नाही नाही म्हणलं तर आपण 30नंच ॲव्हरेज पकडू प्रतिगड, बेत्रिक 6, जवळजवळ 6 ते 7 टन माल तुम्हाला एक्स्ट्रा जादा उत्पादन मिळणार आहे. परंतु थोडंसं मशागतीला, आंतरमशागतीला ह्या लागवड पद्धतीने थोडी आता अडचण होत असते, परंतु जे जुने शेतकरी आहेत त्यांना अनुभव एक गेलेला असतो, त्यामुळे बरेच शेतकरी या लागवड पद्धतीचा अवलंब करू शकतात. या दोन लागवडीच्या पद्धतीची आपण अत्यंत विस्तृत तुम्हाला माहिती दिली. जेवढ्या काही शेतकऱ्यांच्या प्रश्न होत्या, अडचणी होत्या, त्या पद्धतीने आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आज आपण या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.